प्रशासन आलं नाही, प्रतिनिधी आले नाही, कोणी नाही आलं. फक्त हे भाषणं आणि मीडियावर नुसते बाता हाणतात. हे कोणी शेतकऱ्याचा वालीदार राहिलं नाही.
हे जे नेत्यांनी दौरे चालवलेत हे वरच्यावरी दौरे आहेत हो, हे फक्त फोटो सेशन चालू आहे.
सत्तर हजार कोटीचा कोटीचा घोटाळा लपवताना सोंग करता येते. शेतकऱ्याला दे द्यायची वेळ आली तर तुम्ही म्हणता सोंग करतात ना. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा झोपायचा बेड वीस लाखाचा आणि आमच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर त्याला चार लाख रुपये देता.
तीन वेळा पेरलं आणि तीन वेळा पेरून आता या सोयाबीन एकही शेंग नाही.
गिरीश महाजन त्या ठिकाणी म्हणतात आम्ही पैसे सोबत घेऊन फिरतो का? मग तुम्ही का निवडणुकीच्या काळातच तुमच्या बॅगामध्ये, तुमच्या गाडीमध्ये आणि तुमच्या कार्यालयामध्ये पैशाच्या बॅगा घेऊन फिरता का?
म्हणजे शेतकऱ्यांना जगायचं का मरायचं आता हे सरकारनं ठरवायचं.
हिंगोली जिल्ह्यात गेल्या चार दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे हिंगोली जिल्ह्यात अ, अनेक ठिकाणी पूर आला आणि या पुराच्या पाण्यामुळे कुठेतरी शेतकऱ्याचं हातीतोंडी आलेला घास अ, निसर्गाच्या लहरीपुरामुळे हिरावा गेला आहे. मी हिंगोलीच्या गोरेगाव या ठिकाणी आहे. मी पाहू शकता की मी एका शेतामध्ये आहे सोयाबीनच्या, माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी आहे आणि या शेतामधल्या सोयाबीनची परिस्थिती काय आहे हे स्वतः आपण पाहू शकता. आपण जर बघितलं तर अ, पेरणीपासून तर आता काढणीला आलेला सोया जे सोयाबीन आहे याला लेकराप्रमाणे येथील शेतकऱ्यानं त्याचं संगोपन केलं आणि काही दिवसावर सोयाबीन काढणीला येणार आणि यातच मुसळधार पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, काय भावना आहेत, काय सरकारकडे मागणी आहे?
आमची सरकारकडे मागणी आहे की सरकारनं शेतकऱ्या शेत शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. शेतकऱ्याला जे शब्द दिले कर्जमाफीच्या निवडणुकीच्या अगोदर ते सरकारनं पूर्ण करावं, कर्जमाफी करावं, ओला दुष्काळ जाहीर करावं, अतिवृष्टी पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान द्यावं. आणि ते आता म्हणजे शेतकऱ्याला पा तीन दोन तीन वेळा पेरलं आणि तीन वेळा पेरून आता या सोयाबीन एकही शेंग नाही. शेंगा येतात तर रिकामी आता म्हणजे काहीच नाही, धुईनं करपल्या, काही पावसान गेल्या. तर शेतक सरकारकडे मागणी आहे की बा शेतकऱ्याला जे तुम्ही शब्द दिले ते शेत शेत सरकारनं पाळावं, कर्जमाफी करावं, शेतकऱ्याला सातबारा कोरा करावं.
मला हे सांगा, एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, काही प्रशासनाचे अधिकारी, काही इथले लोकप्रतिनिधी तुमच्या बांधावर आले का पाहणी करण्यासाठी?
प्रशासन आलं नाही, प्रतिनिधी आले नाही, कोणी नाही आलं. फक्त हे भाषणं आणि मीडियावर नुसते बाता हाणतात. हे कोणी शेतकऱ्याचा वालीदार राहिलं नाही.
काय अ, सरकारकडे काय मागणी आहे तुमच्या आता इथून पुढची?
शेत शेतकऱ्याकडे प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा आणि पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान द्यावं.
इथले जे पालकमंत्री आहेत, कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
हरी नरी हरी झिरवळकर साहेब आले.
काय पालकमंत्र्यांनी दौरा केला का हिंगोली जिल्ह्याचा नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली का?
हिंगो हिंगोलीच्या नीट दोन तीन म्हणजे माळीवरा एक दोन खेळ केलं, म्हणजे जिल्हा नाही झाला, एक दोन खेळ केले पालकमंत्र्यांनी, पण नुसतं पाहणी केली, फोटो घेतले बस. फोटो घेऊन शेतकऱ्याचं काय समाधान होणार नाही.
नक्कीच हिंगोली जिल्ह्यात जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान झाले आहे. त्यामुळे कुठेतरी लोकप्रतिनिधी आणि या शेतकऱ्याच्या दोऱ्यावर बांधावर आले नसल्यामुळे शेतकऱ्यामध्ये रोष व्यक्त केला जात आहे. आपल्यासोबत अजून एक शेतकरी. दादा, हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी झाली, मुसळधार पाऊस झाला, काय परिस्थिती आहे हिंगोली जिल्ह्याच्या पिकाची आणि शेतकऱ्याची?
या अतिवृष्टी म्हणजे या अतिवृष्टीनं एवढं शेतकऱ्याचं नुकसान केलं, इथं आता आत्महत्येशिवाय आमच्यावर पर्याय नाही. कारण हातात तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून नेला, आता त्याला काय करणार? शेवटी निसर्गाला आम्ही काही करू शकत नाही. पण इथल्या सत्ताधाऱ्यांनी, इथल्या राजकारण्यांनी कुठेतरी आमच्यावर लक्ष द्यावं आणि आता लक्ष देऊन मदत याच्या व्यतिरिक्त काही होऊ शकत नाही, नाहीतर आमच्याकडे आत्महत्या व्यतिरिक्त काही पर्याय नाही.
आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यात तीस मंडळापैकी एकोणीस मंडळात अतिवृष्टी झाली. काय सरकारकडे मागणी राहणार दुष्काळ अनुदानासाठी?
अहो एकोणीस नाही, पूर्ण हिंगोली जिल्हा दुष्काळाखाली आहे. मंडळात एकोणीस नाही, तीसीच्या तीसी मंडळ आज दुष्काळाखाली आहेत. पूर्ण तीसही मंडळाचे शेतकऱ्याची पूर्ण जे पीक आहे ते पूर्णतः पाण्याखाली आहे. पीक विमा कंपन्या आमच्याकडे येऊन पाहायला तयार नाहीत. आणि हे जे नेत्यांनी दौरे चालवलेत हे वरच्यावरी दौरे आहेत हो, हे फक्त फोटो सेशन चालू आहे, बाकी यायला काही देणं घेणं नाही. तुम्हाला सांगतो, जिल्ह्याचा पालकमंत्री आला नाही, ते म्हणतात हे गरीब जिल्हा आहे. मग गरीब जिल्हा आहे तर बाबा आता एरी गरिबी आली तेरी गरिबी आली, हे आमच्याकडे फिरकले नाहीत. कोणता मुख्यमंत्री आला नाही, कोणताच मंत्री आला नाही. वरच्या वरी पंचनामे पंचनाम्याचं नाटक चालू आहे. अहो पिकच नाही राहिले तर पंचनामे करता कशाचे? इथे शेतकरी पूर्णतः मरायला. शेतकरी आज आज मला सांगा, बँकाचं लाखो रुपयाचं कर्ज आमच्यावर झालं, भरायचं कसं, कुठून भरायचं? आणि बँका नोटिसा काढायला, म्हणजे शेतकऱ्यांना जगायचं का मरायचं आता हे सरकारनं ठरवायचं.
शासनाने एक रुपयात पीक विमा जी चालू होती ती यावर्षी बंद केली. यावर्षी अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. पीक विमा मिळेल अशी अपेक्षा आहे, कारण एवढं मोठं नुकसान झालं तरी एकही पीक विमा कंपनीचा कर्मचारी किंवा अधिकारी तर तुमच्या बांधावर पाहणी करण्यासाठी आला नाही.
विमा कंपन्यांनी फक्त पैसे जमा केले, बाकी विमा कंपन्यांनी काही केलं नाही. एक रुपयात कसा तरी विमा होता तो बंद करून टाकला. दुसरा विषय, आता सरकारनं जीएसटी कमी केली. जीएसटीचा आम्हाला शेतकऱ्याला काय फायदा आहे? जीएसटीचा फायदा मोठमोठ्या लोक राहिले. आज मला सांगा, शेतकऱ्याला ज्याची सोयाबीनच नाही राहिली, ज्याचं कपाशी नाही राहिली, हळद नाही राहिली, त्याला जीएसटीचा काय फायदा आहे? सरकारला जर काही द्यायचं असेल शेतकऱ्याला तर हेक्टरी पन्नास हजाराच्या वरी मदत दिली पाहिजे. पन्नास हजाराने काही होत नाहीत. लोकांचे लेकराचे शिक्षण आहेत, मुलाबाळाचे लग्न आहेत, आणि वर्षभराचं जीवन आता वर्षभर जगायचं जगायचं कोणाच्या कोण्या हिशोबानं? पाच किलो गहू तांदूळ, पाच किलो गहू तांदळानं दादा आमचा दहा दिवस धकतील, पाच दिवस पंधरा दिवस धकतील, पण आमचा वर्ष धकणार नाही. आम्हाला जर तुम्हाला वर्षभर काय हे करायचं असेल तर ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्जमाफी द्या आणि हेक्टरी पन्नास हजाराच्या वरी मदत द्या, नाही तर आमचे पाय फासाकडे शंभर टक्के वळतील.
नक्कीच आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्हा हा सोयाबीन इथं उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला ओळखला जातो, कारण या जिल्ह्यामध्ये कुठं सिंचनाची सोय नसल्याने अनेक शेतकरी सोयाबीन मुख्य पीक म्हणून घेतात आणि या सोयाबीन पिकाचं चक्क पाण्याखाली जाऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आपण आपल्यासोबत अजून एक युवा शेतकरी आहेत जे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष आहेत. दादा, शेतकरी काय सध्या परिस्थिती आहे शेतकरीची, पावसामुळे काय नुकसान झालेलं आहे?
नाही, मी आपल्या कॅमेरामॅनला विनंती करतो की एकदा त्याला हे हे जे आहे का नाही, हे हे जरी पाणी नसेल दिसत तुम्हाला, तर या आमच्या शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी पहा.
यांच्या व्यथा पहा. यांनी यांची ही ही जी हातात दिसते ना तुमच्या, ही सोयाबीनच नुसती वाहून गेली नाही हो, ही सोयाबीनच सडलं नाही, यांच्या लेकरा बाळाचं स्वप्न सरलं, यांचं आयुष्यभराचं जगणं सरलं. परंतु आता काय झालं की या लोक, हे जे आमदार, खासदार, मंत्री जे आहेत का नाही, हे नुसतं सोंग करतात आमच्या बांधावर येण्याचं, आमची चेष्टा करण्याचं. परंतु मी आता आता यांना विनंती करणं सोडणार आहे. जर आज जर तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले नाही आणि असेच जर आमचे शेतकरी किड्या मुंग्यासारखे मरताना तुम्हाला जर पाहायचे असतील तर आम्ही आता सोपं मरणार नाही. आमच्याही कमरेला चार दोन बॉम्ब बांधू आम्ही आणि या महाराष्ट्रातल्या मंत्र्याच्या गळ्यात गळा घालून आम्ही त्या ठिकाणी मरू. आम्ही आता तसं मरणार नाही. आम्ही असंही मरायलो आणि तसंही मरायलो. आणि आमच्या मरणाचा जर तुम्ही त्या ठिकाणी मातंग करत असाल, आमच्या मड्यावरचं जर लोणी खाण्याचं तुम्ही काम करत असाल खुर्चीवर बसून, लाजा वाटायला पाहिजे. गिरीश महाजन त्या ठिकाणी म्हणतात आम्ही पैसे सोबत घेऊन फिरतो का? मग तुम्ही का निवडणुकीच्या काळातच तुमच्या बॅगामध्ये, तुमच्या गाडीमध्ये आणि तुमच्या कार्यालयामध्ये पैशाच्या बॅगा घेऊन फिरता का? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात सगळ्याचं सोंग करता येते परंतु पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्हाला सकाळी सकाळी शपथविधी घेण्याचं सोंग करता येत? सत्तर हजार सत्तर हजार कोटीचा कोटीचा घोटाळा लपवताना सोंग करता येते? शेतकऱ्याला दे द्यायची वेळ आली तर तुम्ही म्हणता सोंग करतायत ना. तुम्हाला जर नियोजन करता येत नसेल तर खुशाल राजीनामा द्या, बाजूला सरका. परंतु इथला महाराष्ट्रातला शेतकरी जगला पाहिजे. हा देश कृषी प्रधान आहे, हा देश आमचा आहे. एका दाण्याचे हजार दाणे आम्ही करतो, इथं आम्ही जगाला पो पोचतो. आम्ही त्यांना आमचं अन्नधान्य, आमचं रक्त या आम्ही मातीत सांडतो, त्याच्यात आमचं स्वप्न त्या ठिकाणी आम्ही पेरतो. तेव्हा कुठेतरी तुम्ही आमच्या अन्नधान्यावर त्या ठिकाणी जगता आणि तुम्हाला या ठे या शेतकऱ्यांचे अश्रू दिसत नाहीत. अरे आम्ही मागतोय तरी काय? आमचं जे काही नुकसान झालं, आम्हाला एका एकरामध्ये सोयाबीन घ्यायचं असलं तर पस्तीस हजार रुपये खर्च येतो आणि तुम्ही आठ हजार पाचशे रुपये म्हणजे चौतीसशे रुपयाप्रमाणे एका एकराचा आम्हाला नुकसान भरपाई देता. लाजा वाटायला पाहिजे. तुमच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा झोपायचा बेड वीस लाखाचा आणि आमच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर त्याला चार लाख रुपये देता. लाज वाटायला पाहिजे. तुम्ही कृषीप्रधान देश म्हणताना तुम्हा तुमच्या तोंडामध्ये शोभत नाही अशी परिस्थिती तुम्ही निर्माण केलेली आहे. म्हणून माझं एकच सांगणं आहे, तुम्ही आमचं जे काही नुकसान झालं त्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या. सरसकट विमा, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला त्यांना पीक विमा द्या आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा, कर्जमुक्ती करा. एवढंच आपल्या माध्यमातून या सरकारला सांगणं.
आज जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यात नव्हे ते संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झाले आहे. त्याच्याबरोबर शेतीचे पिकं तर पाण्याखाली गेली, शेतकऱ्यांची गुरं ढोरं सुद्धा वाहून गेली. त्यामुळे शेतकरी अ, अक्षरशः अ, मरण्याच्या उंबरठ्यावर आहे. एकीकडे जर बघितलं तर शेतकऱ्याचं कर्ज आतापर्यंत माफ झालं नाही, कारण सततची नापीक यामुळे शेतकऱ्याला कुठेतरी कर्ज फेडता आलं नाही. आणि यावर्षी सुद्धा अतिवृष्टीहून शेतकऱ्याचं मोठं प्रमाण नुकसान झालं आहे. मायबाप सरकारनं आता तरी या शेतकऱ्याला कुठेतरी कर्जाच्या डोंगरातून बाहेर काढावं आणि त्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये तसेच कर्जमाफी द्यावं, अ, अशीच काहीशी मागणी शेतकरी करत आहेत. फारुख शेख, lokmat, Hingoli.